कविवर्य भागवत बनसोडे यांनी ज्येष्ठ साहित्यिक अशोक कांबळे यांची महती श्रेष्ठ आंबेडकरी ललित लेखक या कवितेत शब्दबद्ध केली आहे. मी अनिता ती कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. श्रेष्ठ आंबेडकरी ललित लेखक. वाईच्या कृष्णा नदीच्या पाण्यासारखं निर्मळ मन घेऊन मुंबईला आलेला व पुढे श्रेष्ठ आंबेडकरी ललित लेखक म्हणून नावाजलेला सज्जन माणूस म्हणजे अशोक चोखू कांबळे. एअरलाइन्समध्ये कार्यरत असताना आयुष्यभर मासिके, दिवाळी अंकातून व गेली 20 वर्षे सद्धम्म पत्रिकेतून दर्जेदार ललित लेखन करणारे अशोक कांबळे श्रेष्ठ कथालेखक ठरले. कुटुंबीय, नातेवाईक, मित्र व समाजाविषयी आपुलकी जपणारा एक उल्लेखनीय असा साहित्यिक अशी त्यांची प्रतिमा आहे. त्यांचा सन्मान म्हणून मी त्यांना सम्राट अशोक संबोधन करायचो. मी त्यांच्यापेक्षा प्रत्येक बाबतीत लहान असताना सुद्धा ते मला दादासाहेब संबोधन करून त्यांच्या मनाचा मोठेपणा सदैव प्रदर्शित करायचे. अशोकजी, तुमचं रूपस्कंध संपलं असलं तरी नामस्कंध अजरामर आहे. तुम्ही वाचले जाणार आहात तुमच्या कथांच्या पानापानातून. तुम्ही जाणवणार आहात आम्हाला डॉ.बाबासाहेब आंबेडकर सभागृहातल्या वंदनेतून. तुम्ही बोलणार आहात आमच्याशी शिल्पा, शेखर व शरदच्या मुखातून. तुम्ही हसणार आहात आमच्याबरोबर केतकी, चैताली, हृदयांश व शार्दूल ह्या नातवंडांच्या हसण्यातून. तुम्ही व्यथित होणार आहात कांबळेताईंच्या ओघळणाऱ्या अश्रूंतून. सम्राट, खंत एवढीच आहे, यापुढे तुम्ही जिव्हाळ्याने मारलेली दादासाहेब ही हाक कधीही ऐकायला मिळणार नाही. तुमची शाबासकीची थाप यापुढे माझ्या पाठीवर कधीही पडणार नाही. कविवर्य भागवत बनसोडे.